मित्रांनो, जात आहोत एका गावरान आंब्याकडे आणि तुम्ही बघू शकता की गावरान आंबा याचा हा बुंदा, एक व्हिडिओ टाकला होता आपण याचाच, परंतु तो अंधारात आला. असू द्या, इकडे तुम्ही बघू शकता की हा इथपर्यंत याला हे केलेलं आहे, म्हणजे याच्या डांगा टाकल काटल्या त्यामुळे कापल्या त्यामुळे ह्या सगळा खाली आला नाही. आणि तुम्ही बघू शकता की आता बराचसा आंबा हा उतरवला आहे अर्धा. बरेच लोक इथं घेऊन जातात, चोर वगैरे घेऊन जातात, लोक याला आंबे ठेवत नाही. परंतु हा गावरान आंबा आहे, खायला पण तितक्याच चांगल्याच प्रकारे आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की याला खालपर्यंत आंबे आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तुम्हाला दिसतंय का इथं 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 थांबा थांबा थांबा, इथं कुठंतरी ह्या कैऱ्या, हा इकडे तुम्ही बघू शकता की इथे दिसली का वरती कैरी, एक मिनिट, हा इथं ते वरती पक्ष्यांनी, पक्षी आणि प्राणी सगळे याला खातात, त्यांना पण खायला होते आणि माणसांना सुद्धा. सावली तर याची प्रचंड चांगली पडते, सगळी अशी सावली. आता इकडे तुम्ही बघू शकता की हे खाली एकदम खाली डांग आहे. मी झूम आउट करतो आणि एकदम खाली तुम्ही बघू शकता की इकडे कैऱ्याच कैऱ्या आहे आणि ह्या गावरान कैऱ्या आहेत, त्यामुळे <laughs> तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा आणि अशा पद्धतीने कैऱ्यांचा आस्वाद घ्या. लोणच्यासाठी बरेच लोक याच्या कैऱ्या नेत आहेत. एका महाशयाने तर एक थैली याचे घेऊन गेलाय, म्हणजे त्याला समजायला पाहिजेत की एवढं मोठं कसं काय द्यावं, पण ते लोक ऐकत नाही मित्रांनो, चोरून घेऊन जातात. असं काहीसं चित्र नाही, पण भारी वाटते. शेतात जर तुम्ही प्रत्येका फळाचं एक एक झाड लावलं तर प्राणी बघू शकता की प्राणी पक्षी पण खातील. तुमच्या शेतात मधमाशासुद्धा मोठ्या प्रमाणात राहतील. परंतु आजकाल शेतकरी काय करतो की त्याला असं वाटतं की आपलं रान भरपूर जाईल, रान भरपूर जाईल, यामुळे तो शेतात जे झाडं आहेत ते सुद्धा तोडून टाकतोय. परंतु असं नाही करायला पाहिजे. धुऱ्याने तुम्ही तुमचा जो बांध आहे त्या बांधाने जर एक एक फळाचं, आता यावेळेस काय मित्रांनो, आता सगळीकडे झाडं जगतात. पहिले अशी स्थिती नव्हती, कारण शेतामध्ये वावरही एवढा नव्हता. पण आत्ता शेतकऱ्यांचा वावर शेतामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सगळे झाडं जगतात आणि कलमसुद्धा उपलब्ध आहे, म्हणजे कलमलाच फळं आलेले सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यामुळे तुम्ही एक जर कलम लावली तर ती दोन वर्षात तुम्हाला फळं देते. गावरानसुद्धा तुम्हाला लावायचं काम नाही. जर तुम्ही मित्रांनो तुम्हाला गावरान फळांचा आस्वाद घ्यायचा आहे तर त्याला तुम्ही ह्याच कलम करू शकता आणि कलम केल्यानंतर त्यालासुद्धा अशीच फळं येतात.
तर मग भेटूया नवीन व्हिडिओसह. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल आणि असेच बरेचसे व्हिडिओ येतील. तुम्ही वर बघू शकता मित्रांनो की इथं पक्ष्यांनी मोठं घरटं केलेलं आहे. कशासाठी? त्यांनाही घराची गरज असते आणि ते पण या झाडाच्या कृपेनं आपलं उदरनिर्वाह पोट भरू शकतात, असं काहीसं. तर पुन्हा एकदा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील आणि असे कित्येक व्हिडिओ मी जे टाकलेले आहेत जे सर्वांना उपयोगी आहेत ते बघून घ्या. तर मग भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तत्पूर्वी तुम्ही एकदम बारीक किलबिलाट ऐकू शकता की पक्षी पण इथे त्यांचं वास्तव्य करतात. तुम्ही बघू शकता बारीक अशी किलबिलाट. तर मग धन्यवाद मित्रांनो पुन्हा एकदा.